सिडकोच्या घरांच्या किमती कितीने कमी झाल्या? बैठकीत नेमकं काय निर्णय घेण्यात आला? जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की सिडकोच्या घरांच्या किमती सुमारे दीड ते दोन लाखांनी कमी केल्या जाणार होत्या आणि ह्याबाबतच बैठक ही बसवण्यात येणार होती. आता ही बैठक काय पहिल्यांदाच नियोजित केली नव्हती. आता अशा प्रकारची बैठक ही पहिल्यांदाच नियोजित केली होती असं नाही. मागील काही दिवसापासून सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासाठीचे प्रयत्न हे चालू आहेत. तर सिडकोकडून या घरांच्या किमती कमी करण्यासाठी काय निर्णय घेतला आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Hello everyone, welcome back to my channel PriTush Lifestyle. आता आजपर्यंत चार वेळा या बैठकीचे नियोजन केले, मात्र प्रत्यक्षात ही बैठक कधी होऊच शकली नाही. मंगळवारी पाचव्यांदा ही बैठक मुंबई येथील मंत्रालयात दुपारी होणार होती. सिडको महामंडळाने गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात सव्वीस हजार घरांची सोडत काढल्यानंतर घर लाभलेल्या लाभार्थ्यांकडून घरांच्या किमती कमी करण्याची मागणी ही सातत्याने होत होती. मात्र पावसाळी अधिवेशनात बऱ्याच जणांनी याबाबत प्रश्न उपस्थित केल्यावर उद्योगमंत्री यांनी नगरविकास विभागाच्या तर्फे दिलेल्या उत्तरात घरांच्या किमती ह्या जास्तीच्या असल्याचे मान्य करून यासाठी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास विभागाचे मंत्री ह्यांची बैठक घेऊन त्यामध्ये घरांच्या किमती कमी करण्याबाबत निर्णय घेतील असे आश्वासन दिले होते. आणि आजपर्यंत चार वेळा या बैठकीचे नियोजन केले, मात्र प्रत्यक्षात ही बैठक होऊ शकली नाही. मंगळवारी पाचव्यांदा ही बैठक मुंबई येथील मंत्रालयात दुपारी होणार होती. मात्र सोमवारी रात्री उशिरा याबाबत नगरविकास विभागाच्या सचिवांनी पत्र काढून ही बैठक पुढे ढकलल्याची माहिती दिली. उपमुख्यमंत्र्यांनी हे सिडकोची घरे मिळालेल्या लाभार्थींसाठी कधी बैठक घेणार यांच्याकडे लाभार्थ्यांचे लक्ष आहे. म्हणजे ज्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष होतं की आता तरी सिडकोच्या घरांच्या किमती ह्या कमी होतील, तो निर्णय अजून लांबलेला आहे. ज्या बैठकीत हे सर्व निर्णय घेण्यात येणार होते ती बैठक ही झालीच नाही. मंत्री एकनाथ शिंदे हे मंगळवारी दिवसभर गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर येथे नियोजित केलेल्या दौऱ्यावर होते. तरीही नगरविकास विभागाचे कार्यासन अधिकारी लक्ष्मीकांत जाधव यांनी वीस नोव्हेंबरला तातडीची बैठक असे पत्रक काढून विधान परिषदेचे सदस्य विक्रांत पाटील आणि शशिकांत शिंदे यांनी अधिवेशनात उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेच्या आश्वासनाच्या अनुषंगाने मंगळवारी तारीख पंचवीस नोव्हेंबरला उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या मंत्रालयातील समिती कक्षात दुपारी बैठकीचे आयोजन केले होते. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक यांनासुद्धा या बैठकीला आवश्यक कागदपत्र आणि संपूर्ण माहितीसह उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते. मात्र सोमवारी रात्री उशिरा ही बैठक पुढे ढकलण्यात आली. या बैठकीकडे सिडकोचे घर लागलेले लाभार्थी लक्ष देऊन होते. पण अनायसे ही बैठक होऊ शकली नाही. बैठक ही रद्द झाल्यामुळे लाभार्थ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सिडकोच्या घरांच्या किमती कमी होतील ह्यावर अजून एकदा अपयश आलं आहे. यापूर्वी पहिल्या बैठकीचे नियोजन एकोणतीस सप्टेंबरला करण्यात आले. त्यानंतर तीन आणि सहा ऑक्टोबरलाही बैठक घेण्याचे ठरले. मात्र त्यावेळीही ही बैठक पुढे ढकलण्यात आली. त्यानंतर पुन्हा तीन नोव्हेंबरला ठरली. मात्र तीही पुढे ढकलल्यामुळे पंचवीस नोव्हेंबरला ठरली होती. मात्र काही अपरिहार्य कारणास्तव पुढे ढकलण्यात आली असून सुधारित बैठकीची वेळ आणि तारीख स्वतंत्ररित्या कळविण्यात येणार असल्याचे नगरविकास विभागाचे सचिव नितीन दळवी यांनी स्पष्ट केले आहे.